छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गुरु गोविंद कॉलेज परिसरात मोबाईल हिसकावून पळ काढणाऱ्या तीन आरोपींना इंदिरानगर पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींकडून एकूण दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन जून दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या घटनेबाबत इंदिरानगर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर एम एस सी बी कार्यालयाजवळ पाथर्डीगाव परिसरात सापळा रचण्यात आला. संशयित रिक्षात फिरणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये शोएब सादिक शेख वयवर्ष बावीस, नवीन मुख्तार शेख वयवर्ष बावीस, रिक्षा चालक आसिफ हुसेन शेख वयवर्ष एकोणवीस. पोलिसांनी विचारपूस केली असता या तिघांनी नाशिक शहरामध्ये विविध भागांमध्ये मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून मोबाईल फोन चोरीसाठी वापरलेली रिक्षा असा एकूण दोन लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस हवालदार मोरे करताय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.